नमस्कार. आता अद्वैत त्याच्या ऑफिसमध्ये आलेला असतो आणि आता तो ऑफिसच्या केबिनमध्ये शिरणार असतो. तेवढ्यात त्याला घाण असा कुचकट वास यायला लागतो. म्हणून अद्वैत दोन पावलं मागे जातो आणि म्हणतो, काय घाण वास येतोय माझ्या केबिनमधून, आणि नाकावर रुमाल पकडतो. तेवढ्यात तिथे सफाई कर्मचारी येते आणि ती म्हणते, अद्वैत सर, अहो तुमच्या केबिनमध्ये ना उंदरं मरून पडलेले आहेत. ते ऐकल्यावर अद्वैतला शॉक बसतो. अद्वैत म्हणतो, काय, व्हॉट, उंदरं आणि माझ्या केबिनमध्ये? त्यावर ती सफाई कर्मचारी म्हणते, होय सर, तुमच्या केबिनमध्ये उंदरं मरून पडलेले आहेत. अद्वैतला आता प्रश्न पडला असतो, आपल्या केबिनमध्ये उंदरं आली कुठून आणि ती आता त्या केबिनमध्ये मेलीत, एवढा घाण वास येतोय, कसं केबिनमध्ये शिरायचं, असा अद्वैतला प्रश्न पडलेला असतो. तेवढ्यात तिथे राहुल येतो. राहुल म्हणतो, अरे दादा, तुझी पार्टीसाठी केक मागवलास, तो नेमका कोणत्या शॉपमधून मागवलास? बहुतेक तो केक खाऊनच उंदरं मरून पडलेले आहेत. ते ऐकल्यावर अद्वैतला मोठा शॉक बसतो, कारण तो केक कलाने बनवलेला असतो. आता अद्वैत काही बोलणार तेवढ्यात कला पुढे येते आणि कला म्हणते, तो कोणत्या शॉपमधून मागवला नव्हता, तो केक मी स्वतः घरीच बनवलेला आहे. ते ऐकल्यावर आता सगळ्यांना शॉक बसलेला असतो. तिथे ऑफिसचे सर्व कर्मचारी, आबा, सरोज सगळेच जण असतात. आता सगळ्यांसमोर सरोज रागावते आणि कलाकडे दोन पावलं चालत जाते आणि रागारागात सरोज आता कलावर हात उगारते आणि कलाच्या कानाखाली मारणार, तेवढ्यात तो हात कला पकडते आणि म्हणते, काय काय करताय हे तुम्ही? तेवढ्यात सरोज म्हणते, काय म्हणजे तुला काय कळत नाही का? आम्हाला चांगलं कळून चुकलंय, एक एक चांदेकरांना संपवायचा तुझा मानस आहे बहुतेक. ते ऐकल्यावर कलाला राग येतो. कला म्हणते, काय काहीतरी मनात घेऊ नका, मी असा कधी विचारसुद्धा केला नसेल. आणि तेवढ्यात तिथे अद्वैतसुद्धा असतो. अद्वैत म्हणतो, आई एक गोष्ट लक्षात घे, कलावर असा आरोप करू नको, खरे असं कधीच करणार नाही, माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. आता सगळ्या स्टाफसमोर अद्वैतने कलावर विश्वास दाखवलेला आहे. तेवढ्यात सरोज रागावते आणि सरोज म्हणते, हे जर तिने नाही केलं तर हे केलं कुणी? ह्या केकमध्ये विष कुणी कालवलं आणि त्यामुळे हुंदरं मेलेत, त्याला कारण कोण, कोण जबाबदार त्याला? तेवढ्यात कला म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, त्याचे पुरावे मी देणार तुम्हाला. आता कला CCTV check करण्यासाठी जाते आणि तिला त्यामध्ये राहुल सापडतो. आता राहुल विरोधात तिला मोठे पुरावे सापडलेले आहेत. आता कला त्यावर काय निर्णय घेईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.